लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्यातील ST महामंडळाच्या विविध आगारांच्या माध्यमातून श्रावण महिन्यानिमित्तानं तीर्थक्षेत्री जाण्यासाठी श्रावणात ST संगे तीर्थाटन हा अभिनव उपक्रम आज सोमवारपासून म्हणजेच 5 ऑगस्टपासून सुरू झालेला आहे. या माध्यमातून ज्येष्ठ नागरिक, महिला यांना मोफत आणि माफक दरात तीर्थाटनाचा आनंद घेता येणार असून प्रवाशांनी या उपक्रमाचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा असं आवाहन ST महामंडळानं केलंय. श्रावण महिन्यांमध्ये अनेक ठिकाणी धार्मिक कार्यक्रमांची रेलचेल असते. त्या अनुषंगानं बहुतांश नागरिक कुटुंबासह तीर्थक्षेत्राला जाण्याचं नियोजन करतात. यासाठी STनं श्रावणात ST संगे तीर्थाटन हा अभिनव उपक्रम सुरू केला. STच्या प्रत्येक आगारातून श्रावण महिन्यात एक दिवसीय अथवा एक मुक्कामी धार्मिक सहलीचं नियोजन करण्यात येत असून त्यामध्ये सर्व प्रकारच्या सवलती दिल्या जात आहेत. अमृत महोत्सवी ज्येष्ठांना मोफत तर ज्येष्ठ नागरिक आणि महिलांना तसेच 12 वर्षाच्या आतील मुलांना अर्धे तिकीट आकारण्यात येते. तसेच गावातील महिला बचत गट, ज्येष्ठ नागरिक संघ, विविध सेवाभावी संस्था यांच्या पुढाकारानं अशा प्रकारे सांघिक सहलीचं आयोजन केलं जात आहे. त्र्यंबकेश्वर, भीमाशंकर, मार्लेश्वर अशा तीर्थक्षेत्राबरोबरच अष्टविनायक, दर गुरुवारी नृसिंहवाडी, औदुंबर, दर शनिवारी मारुती दर्शन अशा धार्मिक सहलींचं आयोजन केलं जात आहे. सवलतींमुळे माफक दरात तीर्थाटन करण्याचा आनंद सर्वसामान्य नागरिकांना मिळत आहे. तसेच STच्या प्रवासी संख्येत देखील वाढ होण्यास या निमित्तानं मदत होणार आहे. Bureau report, Nashik news, Nashik.